रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जे आहे ते बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये जे पोळ्यासाठी जे आहे ते बैलांना सजवण्यासाठी जे मटाट्या आपण उपयोग करतो, तर ते कशा पद्धतीनं बनवले जातात तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवणार आहे, सांगणार पण आहे. आणि ते मटाट्या जे आहे ते आधीच त्याचे जे आहे ते बनवलेले आहेत, त्याचे जे गोंडे पाडायचे आहेत तर ते थोडेसे शिल्लक आहेत, तर ते कशा पद्धतीनं पाडले जाते तर बघू शकता. कारण भरपूर भावांच्या कमेंट येतात की तुम्ही गोंडे कसे पाडतात, तर बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला जे पोत्याचे दोरे राहतात तर ते घ्यायचे आणि ते जे आहे ते अशा पद्धतीनं बांधून घ्यायचे. म्हणजे त्या दोरीला जे आहे ते असं पूर्ण बाजूने जे आहे ते गुंडाळायचे आणि गुंडाळून त्यानंतर काय करायचं, त्याला दोरीनं बांधायचं आणि अशा पद्धतीनं जे आहे ते अर्धे वरी आणि अर्धे खाली करायचे. त्यानंतर दोन्ही जे आहे ते मधातून दुमतायचे आणि त्यानंतर जे आहे ते अशा प्रकारे हे करून त्याला बांधायचं. तर बघू शकता अशा पद्धतीनं व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिसायला की आपण कशा पद्धतीने जे आहे ते या ठिकाणी गोंडे जे आहे ते पाडायला. तर वडिलांनी जे आहे ते खास पोळ्यासाठी जे आहे ते या मटाट्या बनवलेले आहेत आणि आधी जे आहे ते पारंपरिक पद्धतीनं अशाच पद्धतीनं जे आहे ते बनवले जायचं. आता जे आहे ते सगळं मशीनवर बनवून नेले, पण काही म्हणा जे हातावर तयार केलेलं राहते ते त्याची एक वेगळीच राहते. बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ते गोंडे या ठिकाणी पाडले जातात. तर आपले जे मागचे चाबकाचे व्हिडिओ मुंगशाचे असतील, कासऱ्याचा असेल, त्याला तुम्ही भरपूर प्रेम दिले, त्याबद्दल तुमचा अगदी हृदयाच्या तळापासून धन्यवाद. असंच सपोर्ट राहू द्या तुमचा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि जे तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जे आहे ते मी पुढे दाखवणार आहे की कशा पद्धतीने जे आहे ते पूर्ण या ठिकाणी या मटाटी दिसते. या ठिकाणी दोन बनवलेले आहेत, आधीच जे आहे ते एक बनवलेली होती, तर आता हे दुसरी बनवले आहे. तर विषय असा आहे की या ठिकाणी जे आहे ते हा व्हिडिओ बनवताना जे आहे ते काही शूट करणं झालं नाही, पण जे पूर्ण झालं आहे तर आता बघू शकता या ठिकाणी. तर ही अशा पद्धतीनं बघू शकता किती रंगीबेरंगी मस्त या ठिकाणी 7 गोंडे पाडलेले आहेत आणि या ठिकाणी एवढं सुंदर असं बघू शकता बनवलेले आहे. आपण जे घेऱ्यावर जे पड घातला होता तर त्याच्या पासून जे आहे ते हे बनवलेलं आहे. तर बघू शकता ही जी आहे ती हस्तकला म्हणू शकता किंवा पारंपरिक जी शेतकऱ्याची कला आहे तर ती कला आहे. कारण की ही कला मशनीला अजिबात जमणार नाही आणि इतकी मजबूत तर कधीच नाही. बघू शकता अशा पद्धतीनं वेगवेगळ्या कलरचे जे आहे ते आपण धागे वापरलेले आहेत आणि वर जे आहे ते फिरक्या वापरलेले आहेत. बघू शकता मागे जे आपण मोरक्या बनवल्या होत्या तर त्याला बी फिरक्या लावल्या होत्या, तर कारण की ते सुंदर पण दिसते आणि आपल्याला व्यवस्थित होते. बघू शकता अशा प्रकारची जी आहे ती त्याची डिझाईन आहे. तर तुम्हाला या मटाट्याबद्दल काय वाटते कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. बघू शकता किती सुंदर अशा प्रकारे जे आहे ते बनवलेलं आहे खरोखरच. तर चला तर मग भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.